मित्रांनो, आजच्या सत्य घटनेत आपण बघणार आहोत एका प्रियकरानं आपल्याच प्रेमिकेचा खून केला. तर तो खून कशासाठी केला असेल जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अनिकेत आणि सायली हे एकाच कॉलेजमध्ये शिकत होते आणि एकाच कॉलेजमध्ये असल्यामुळे त्यांना एकमेकांशी प्रेम होते. दोघंही पुण्यात शिकत होते. अनिकेत एका श्रीमंत घरातला मुलगा तर सायली मध्यमवर्गीय कुटुंबातली साधी मुलगी. त्यांच्या प्रेमात खूप गोडवा होता, पण सायलीला अनिकेतच्या स्वभावात काहीतरी बदल जाणवलेला दिसला. कधी कधी अनिकेत अचानक रागाने भडकायचा. त्याच्या डोळ्यात भीती वाटेल असा वेडेपणा असायचा. सायलीने हे अनेकदा दुर्लक्ष केले, कारण तिला अनिकेतवर प्रेम होतं. पण हळूहळू तिच्या लक्षात आलं की तो काहीतरी लपवतोय. एक दिवस सायलीने अनिकेतच्या फोनमध्ये एका अनोळखी मुलीचा मेसेज पाहिला. तो मेसेज असा होता, मी तुला सोडणार नाही, मला न्याय मिळायलाच हवा. सायलीला काहीतरी गंभीर घडलंय असं वाटू लागलं. तिने त्या मुलीचा तपास घ्यायचं ठरवलं. तिने तो मेसेजमधला एक नंबर घेतला आणि एका फेक अकाउंटवरून कॉन्टॅक्ट केला. तिला कॉल करून इतका आश्चर्य झाला, कारण उत्तर देणारी मुलगी गेल्या 3 महिन्यांपासून बेपत्ता होती. तिचं नाव होतं प्रेरणा शिंदे आणि ती अनिकेतची पूर्वीची गर्लफ्रेंड होती. सायलीला अनिकेतवर संशय आला. तिने प्रेरणाच्या घरच्यांशी संपर्क केला. त्यांनी सांगितलं की प्रेरणाचा अनिकेत सोबत ब्रेकअप झाला होता आणि त्यानंतर ती अचानक गायब झाली. पोलिसांचा तपास सुरूच होता, पण काहीच पुरावे मिळत नव्हते. सायली घाबरली, पण तिने हिंमत केली आणि अनिकेतला त्या मुलीबद्दल विचारलं. अनिकेत एकदमच चिडला आणि त्याने सायलीला धमकावलं, ही गोष्ट विसरून जा, नाहीतर परिणाम चांगले होणार नाहीत. सायलीला खात्री पटली की काहीतरी भयंकर घडलंय. तिने अनिकेतचा पाठलाग करायचं ठरवलं. एका रात्री तिने त्याला गुपचूप फॉलो केलं. तिला समजलं की अनिकेत शहराच्या बाहेर एका अनोळखी ठिकाणी गेला होता. तिथे एक जुनं पडकं आणि बंद घर होतं. सायलीने लपून पाहिलं आणि तिच्या हृदयाला धक्का बसला, कारण तिथे प्रेरणाचे काही कपडे, बांगड्या आणि रक्ताचे डाग होते. तिने ताबडतोब पोलिसांना फोन केला. पोलिसांनी चौकशी केल्यानंतर अनिकेतला अटक केली. चौकशीत कळलं की प्रेरणाने अनिकेतची काही गुपित उघड करण्याची धमकी दिली होती. त्यामुळे अनिकेतने तिचा खून करून तिचं शरीर नदीत फेकून दिलं होतं. सायली अनिकेतवर प्रेम करत होती, पण तिने सत्याचा पाठलाग करून एका निर्दोष मुलीला न्याय मिळवून दिला. तिच्या या धैर्यामुळे एक भयंकर गुन्हा उघडकीस आला. अनिकेतला जन्मपेटीची शिक्षा झाली. सायली अजूनही ही घटना आठवून खूप घाबरत होती, पण तिला अभिमान वाटत होता की तिने अन्यायाविरोधात आवाज उठवला. ही घटना आपल्याला शिकवून जाते, कधीही आंधळं प्रेम करू नका. प्रेमापेक्षा सत्य आणि न्याय महत्वाचे असतात.